ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः एकाहत्तर. सांस्कृतिक दहशतवादाचे बळी ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती. प्राध्यापक सुदाम चिंचाणे. प्रास्ताविक. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी माजी पंतप्रधान माननीय व्ही पी सिंगांनी मंडल आयोगाचे अंशतः अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा हा निर्णय. या निर्णयाची घोषणा करताच भाजपाच्या बाहेरून पाठिंबा असलेल्या व्ही पी सिंग सरकारच्या विरोधात कटकारस्थाने सुरू झाले. भाजपाने सरकारचा पाठिंबा काढला. उन्होंने मंडल निकाला इसलिए हमने क कमंडल निकाला असा नारा देत अटलबिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी व प्रसाद महाजन आदी प्रमोद महाजन आदी नेत्यांनी रामरथ यात्रेचा अभिनव प्रयोग करून सुरू करून भारतवर्षात सिंग सरकारच्या धोरणाविरोधात राम मंदिराचा प्रश्न उभा करून धार्मिक व सांस्कृतिक ध्रुवीकरणास प्रारंभ केला. सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचा व्ही पी सिंग सरकारचा मनोदय ध धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला. सामाजिक न्यायाच्या विरोधात वातावरण पेटविण्यासाठी आरक्षण विरोधी शक्तींना पाठिंबा देत देशभरात एस सी, एस टी व ओबीसी विरोधात वातावरण तयार केले गेले. दंगली पेटविल्या गेल्या. तरुणाईस भडकविले गेले. ओबीसी भटके विमुक्त या प्रवर्गास सत्तावीस टक्के आरक्षण म्हणजे घटनेच्या तीनशे चाळीसाव्या कलमाची अंमलबजावणी होती, परंतु ब्राह्मणवाद्यांनी हे आरक्षण एस सी एस टीलाच आहे असं वातावरण भासवण्याचा प्रयत्न केला. ओबीसी प्रवर्गात जनजागृती नसल्यामुळे देशभरात भटका विमुक्त व ओबीसी वर्गही संघ भाजपाच्या या बहुजनद्रोही राजकारणाच्या आहारी गेला. परिणामी ओबीसी आरक्षणाचा लढा हा बहुसंख्य आंबेडकरवाद्यांनी लढविला. ज्या ओबीसींचा सामाजिक न्याय प्रस्थापित होणार होता तो ओबीसी आज आपल्या न्याय हक्कांच्या लढाईत सामील होण्याऐवजी संघ भाजपाच्या हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाच्या म्हणजे रामजन्मभूमी आंदोलनाच्या पालखीचा भोई बनला. म्हणूनच एकूणच सामाजिक न्यायाच्या लढाईस बळ मिळण्याऐवजी खच्चीकरण सुरू झालं. S C, S T, O B C व मायनॉरिटी यांची युती होण्याऐवजी हिंदू मुस्लिम असे धार्मिक ध्रुवीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जातीअंताचे स्वप्न भंग करण्याचा यशस्वी डाव संघ भाजपानं केला. आज त्याची फळे तो चाखत आहेत व पाशवी बहुमत घेऊन दोन हजार चौदापासून आजतागायत केंद्र सरकारमध्ये आरक्षण विरोधी असलेले लोक हिंदुत्वाचा खोटा बुरखा घेऊन भटके विमुक्त व समस्त ओबीसींवर घोर अन्याय करत आहेत. संघ भाजपाचे हिंदुत्वाचा गुला मुलामा दिलेले समस्त बहुजनविरोधी वातावरण ओबीसी अनुजाती अनुसूचित जाती जमाती यांच्या कल्याणाचा कृती कार्यक्रम जोरकसपणे धुडकावून लावण्यात कमालीचं यशस्वी होताना दिसत आहे. दोन खासदारांपासून सुरू झालेला भाजपा दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत पाशवी बहुमत घेऊन अभूतपूर्व यश संपादन संपावत आला आहे. तो याच ध्रुवीकरणाच्या राजकारणाचा फायदा घेऊन धर्मनिरपेक्ष असलेलं भारतीय संविधान आज अप्रत्यक्ष संपवण्याचा यशस्वी घाट घालताना उघड्या डोळ्यांनी पाहावे लागत आहे. दुर्दैवानं सत्ताभिलाषी बहुजन देखील संघ भाजपाच्या भूलभुलैयाला बळी पडलेले दिसताहेत. भारताचे रूपांतर हिंदुस्थानामध्ये करून मुस्लिम, बौद्ध, ईसाई, जैन, शीख इत्यादींना विरोध करून हिंदू वर्चस्व म्हणजे परिणामी ब्राह्मणी वर्चस्व निर्विवादपणे भारतात आज प्रस्थापित झालंय. अटलबिहारी वाजपेयींचा कार्यकाळ व सामाजिक न्याय. संघ भाजपाच्या धार्मिक व सांस्कृतिक राजकारणाचा पहिला आविष्कार अटलबिहारी वाजपेयींच्या नेतृत्वातील एनडीए सरकारनं केला. न्यायाधीश व्यंकटचलय्या यांच्या नेतृत्वाखाली घटना पुनर्विलोकन आयोग नेमण्यात आला. भारतीय संविधानाच्या एखाद्या कलमामध्ये बदल वा दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला आहे. यानुसार अनेक घटना दुरुस्त्या झाल्या व होत आहेत हे नैसर्गिक आहे. परंतु भारताच्या संविधानाचे पुनर्लेखन वा पुनर्विलोकन मात्र घटनासंमत नाही. गोबेल्सी नीतीचा वापर करून भारतीय संविधानाला बदनाम करण्याचा प्रयत्न अटलजींनी केला. सुदैवानं प्रबुद्ध भारतीय नागरिकांच्या जागरूकतेमुळे हा प्रयत्न अयशस्वी झाला. भारतीय संविधानाला बदनाम करण्याचा प्रयत्न मात्र अटल सरकारनं केले. रासवसंघाचा संविधानविरोधी कृती कार्यक्रमाचा हा एक भाग होता. संविधान व त्यातील स्वातंत्र्य, समता, बंधुता व समता, सामाजिक न्यायसारख्या महत्त्वाच्या गाभातत्त्वांना बदनाम केले गेले. विशेषतः सामाजिक न्यायसारख्या.